श्री जहारवीर भोगाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरात आयोजित जन्मोत्सवाच्या कार्यक्रमात वाल्मिकी सेना आणि महाकाल सेनेच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन वाल्मिकी सेनेचे अध्यक्ष बंटी धामणे आणि महाकाल सेनेचे अध्यक्ष लखन मिलांदे यांनी केले. त्यांच्यासोबतच सरपंच रविभाऊ सारवन यांनीही सहभाग नोंदविला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये मूर्तिजापूर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष हर्षल साबळे, आमदार हरीश पिंपळे, कमलाकर गावंडे, किशोर ठाकूर, रितेश सभाजकर, राहुल गुल्हाने, द्वारका दुबे, अतिश महाजन यांच्यासह शालिग्राम यादव, विजय लाकडे, गोपाल शर्मा, राहुल अग्रवाल, गोलू बुंदिले आदींचा समावेश होता. या सर्व मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मान्यवरांनी जहारवीर भोगाजी महाराजांच्या कार्याला आदर आणि उजाळा दिला आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाबद्दल आयोजकांचे कौतुक केले. या कार्यक्रमामुळे समाजात एकोपा आणि सलोख्याचा संदेश प्रसारित झाल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. बांटी धामणे, कार्यक्रमचे अध्यक्ष, वाल्मिक सेना, Vidarbha Times साठी मोहम्मद शबीर, मूर्तिजापूर.